पहाटेचं पण किती छान दिसतो या. मी चालले तिकडंच, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. त्याला चालले सवासणी घालायच्या ते ना, त्यासाठी हो का चालले लवकरच तिकडं. तुम्हाला दाखवते आता पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यावर मी दाखवते. हो का बहीण भावंड बघ कसे राहिले.
झाले. थोड्या दिवसांनी तेथे चोरलेले राजाच्या वाड्यात चोरी झाली आणि द्रव्य घेऊन चोर पळू लागले. राजूला तिथे सापडला.
हा का ही कळस काय आहे?
केवळ घाबरले आणि शेजारीच असलेल्या साधुवाण्याच्या घरी त्यांनी ते सामान आणून टाकून दिले.
कळस आहे हो का भावाला वेल. हा का रांगोळी तिथं बसले ते.
पाठीमागून राजदूत आले, त्यांनी वाण्यांना चोर म्हणून पकडून जावं असं राजासमोर उभे केले.
हा का रांगोळी.
राजाने फारसा विचार न करता त्यांना बंदीत टाकले.
थांबा, हा का पूजेची तयारी.
इकडे साधुवाणी चोरांनी सर्व द्रव्य उचलले. त्यामध्ये
हे ना त्यांचा आई वडील इथं, भाऊ आणि ताई, शैलाताईंचं सास सासरे इथं.
एक दिवस बिचारे व्याकुळ जाण्याची कालावधी एका ब्राह्मणाच्या घरी गेले असता सत्यनारायणाची पूजा चालू होती. तीर्थप्रसाद घेऊन तिने आपल्या बाप्पा घराकडे सत्यनारायणाची प्रार्थना केली. घरी जाऊन सर्व वाक्य आपल्या आईला सांगितली. ती ऐकून साधुवाणीच्या पत्नीला सत्यनारायणाची आठवण होते. सत्यनारायणाचे पूजन केलं, आठवण राजाचे बरोबर अतीव जावई यांच्या अपराध माफ करून मला क्षमा करा. मी श्री सत्यनारायण समजून घेऊन राज्याचा सन्मान होता म्हणून राजाने विरोध राण्याचे वचन दिले. त्यांना सकाळी सोडवते. त्यांचे सर्व जण परत घेऊन त्याप्रमाणे सकाळी राजाने समजून समजून सांगू दोन वाण्यांना
काही नाही काही का चूल पेटवून चुलीवर पहिला चहा ओतू घालवला का, दूध ओतू घालवलं होतं. आणखीन पसारा हे आणला नाही काय, एवढंच आणलं.
असे म्हणून
ह्याच्यावर नाही दूध ओतू घालवलं, चुलीवर सांगितलं होतं घाल्या म्हणून का चुलीवर दूध ओतू घातलं का देव हे आणून पुजल्या तिथं. आज आहे पूजा त्यांची. आणखी एक एवढंच आणलेले, काय आणलं नाही.
संन्यासी महाराज आपल्याला द्रव्य पाहिजे विचारतात की काय?
का दीर्घ चालते आता
आमची नौका फक्त पाला पाचोळ्याने भरलेली आहे. ते असत्य भाषण ऐकून भगवान एवढेच म्हणाले, तुझे म्हणणे खरे हो.
जर का बाजूला
असे म्हणून भगवान त्या गिराच्या पलीकडे जाऊन बसले. इकडे साधुवाणीने पाहिले तर हलक्यापणामुळे नौका पाण्याच्या वर जास्त झाले दिसते. त्याबरोबर तो घाबरला म्हणजे पाहू लागला तर ती सर्व पालापाचोळ्याने भरले दिसते.
हो का आलंच हो का डोलत डोलत चांगले येते आता.
ते पाहून तो अतिशय शोक करू लागला. तेव्हा त्याचा जावई म्हणाला, महाराज उगीच शोक करून बसू नका.
काहीतरी बोला. हा काय बहीण भावंड बघ, तुम्ही पण यावं.
त्या संन्याशाच्या शापामुळे सर्व झाल्या, पण त्याला क्षण जाऊ जावयाचे बोलणे ऐकून साधुवाणी त्या संन्यासाजवळ गेला आणि नमस्कार करून आदरपूर्वक म्हणाला की महाराज, मगाशी मी खोटे बोललो, मला क्षमा करा.
हा काय हा का आणखी लय आहे ती, तिघं चालली हा बोला काहीतरी दादा.
असं म्हणून साधुवाणी त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार केला. तेव्हा संन्यासी वेशधारी भगवान म्हणाले.
बाजू नाही, बस नाही. ए माई नीट बस. धमकी वर बघू काका तू.
झालं का? आता आंघोळ घालायचा कार्यक्रम झाला, स्वयंपाकाची तयारी चालली आता. इकडे बटाटा सोलतात बाया, इकडे काय ठेवले काय माहिती नाही.
सवासणी बसल्या त्या. अरे माई बघा इकडं आला नाही आता सकाळपासून. चारा चारा आमच्या लय तोंडात घातलं होतं सकाळी.
हे गाव नाही तिकडे आहे माझं माहेर डोंबावाडी. यांची सासू आत्या होती.
बाय बाय करा. हे बघा काही सगळे आमच्या घरातली ती बघा.
माझी पण कमी कर गं, ताई. ताई.
ताय ताय हा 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 हे सगळे आमच्या घरातली ती बघा. काय द्यायचंय का तुम्हाला? काय द्यायचंय का?
गुलाबजाम दे ना.
गुलाबजामुन बर बर देत्या.
हा, वरण भात घ्या ग.